सर्वात प्रथम आपण 1 कप पोहे घेतलेले आहेत. इथे मी जाड पोहे वापरलेले आहेत, पातळ पोह्याचा वापर केलेला नाहीये. जाड पोहे 1 कप स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत. इथे 2 वेळा आपण पाणी चेंज करून घेणार आहोत आणि पोहे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता पोह्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपण या पोह्यावरती अशा पद्धतीने स्प्रेड करायचं आहे आणि हे पोहे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. इथे आपण एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याला उकडून घ्यायचा आहे, त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि त्याला आपण हातानेच अशा पद्धतीने स्मॅश करून घेणार आहोत. मी इथे स्मॅशर वापरलेला नाहीये किंवा बटाटा आपण किसून देखील घेणार नाही आहोत, कारण की किसल्यामुळे किंवा स्मॅशरनी बटाटा एकदमच मऊ होतो. तर इथे आपण हाताने कुस्करतोय, जेणेकरून थोडे थोडे अख्खे बटाट्याचे काप राहतात आणि मध्ये अख्खे अख्खे थोडा बटाटा खायला लागला की कटलेट्स पण छान लागतात. आता यामध्ये आपण पाव कप कोबी ॲड करणार आहोत, पाव कप गाजर, गाजर किसून घेतलेला आहे, तसेच पाव कप बारीक चिरलेला कांदा, मूठभर कोथिंबीर आहे. आता आपण जे पोहे भिजत घातले होते ते 10 ते 15 मिनिटात चांगले असे फुगतात, नरम होतात. पोहे एकदम चांगले मऊ झाले की त्यांना आपण हाताने अशा पद्धतीने दाबून घेणार आहोत, थोडंसं स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता ते स्मॅश केलेले पोहे देखील आपण ह्या सगळ्या जिन्नसमध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. तसेच इथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ, अर्धा चमचा ऑरेगानो म्हणजेच पिझ्झा सीझनिंग, गरम मसाला आहे अर्धा चमचा, चिली फ्लेक्स अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले घालून झाले की हे सगळं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा एक चांगला असा डो तयार करायचा आहे, गोळा तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो मुलं भाज्या खायला मागत नाहीत तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना भाज्याही खायला घालू शकतात. हे पोहा कटलेट खूपच असे हेल्दी होतात. आता ते मिक्स करता करताच आपण त्यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा ॲड करणार आहोत. इथे 3 ते 4 चमचे आपण पीठ घालणार आहोत, पण पीठ आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. एकदम मी सगळं पीठ घातलेलं नाहीये, 2 सेक्शनमध्ये आपण थोडं थोडं करून हे पीठ ॲड केलेलं आहे. आता मी हातावरती अगदीच थोडंसं पाणी घेते आहे, पाण्याचा हपकाच मारून घेते आहे आणि त्याने पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा व्यवस्थित असा डो तयार होईल. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा डो तयार झालेला आहे. 1 कप पोहा आणि 1 उकडलेला बटाटा यामध्ये 6 ते 7 माणसं भरपेट पोहा कटलेट खातील इतके कटलेट्स तयार होतात. जर तुम्ही काउंट केलेत तर 17-18 पोहा कटलेट सहज तयार होतात. आता काय करायचंय, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ आपण हातावरती काढून घेणार आहोत आणि चपातीचा गोळा ज्या पद्धतीने करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हवा त्या आकाराचे तुम्ही गोळे करून घ्या.
आणि ते तुम्ही पाहू शकता कटलेट्स एकदम जाडाही नाही आहे, एकदम पातळही नाही आहे, मध्यम असा आकाराचे आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील ते वेगवेगळे शेपसुद्धा तुम्ही ह्या डोपासून बनवू शकता. हे कटलेट्स हव्यात त्या शेपमध्ये तुम्ही तयार करू शकता. आता मी तुम्हाला म्हणाले की पोहा कटलेट म्हटले की ब्रेड क्रम्स, कॉर्नफ्लॉवरची पेस्ट असं आपण काहीच करणार नाही आहोत. तर हाच आहे तो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स. आपण इथे रवा वापरून हे पोहा कटलेट्स क्रंची आणि क्रिस्पी बनवणार आहोत. त्यासाठी इथे पाव कप रवा घेतलेला आहे. जाडा रवा आहे, नॉर्मली सगळ्यांच्याच घरात सहज अवेलेबल होतो. त्यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक एक करून असे कटलेट्स या रव्यामध्ये आपण डिप करून घेणार आहोत. व्यवस्थित असं त्याला रवा लावून घ्यायचा आहे सर्व बाजूनी. अशाच पद्धतीने मी बाकीचे कटलेटसुद्धा रव्यात डिप करून घेणार आहे. खूप झटपट आणि क्रंची क्रिस्पी हे कटलेट्स रेडी होतात आणि अतिशय हेल्दी आणि भरपेट असा हा नाश्ता रेडी होतो. तुम्ही इथे पाहू शकता आपले सर्व कटलेट्स एकदम रव्यामध्ये एकदम परफेक्ट असे डिप करून झालेले आहेत. आता हे कटलेट्स बनवण्यासाठी आपण तव्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण सर्व कटलेट्स एक एक करून घालून घेणार आहोत. हे कटलेट्स आपण मंद आचेवरती शिजवणार आहोत, त्यामुळे हे कटलेट्स एकदम मस्त असे क्रंची होतात. सर्व कटलेट्स पॅनमध्ये घालून झालेले आहेत. आता मी पॅनला थोडं ट्विस्ट करून सगळीकडे तेल सरकून घेते आहे, जेणेकरून सगळ्या कटलेट्सला व्यवस्थित तेल लागेल. 3 ते 4 मिनिटं झाली की आपण हे कटलेट्स उलटून घेणार आहोत. त्याची दुसरी बाजूही अशाच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. कटलेट्स मस्त असे क्रंची व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या गॅस आपण थोडासा मध्यम करणार आहोत आणि हे पुन्हा एकदा कटलेट्स दोन्ही बाजूनी चांगले शेकून घेणार आहोत. आणि इथे आपले परफेक्ट असे पोह्याचे कटलेट्स खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. सॉस किंवा चटणीसोबत सर्व करा. कशी वाटली आजची पोह्याची कटलेट्सची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.